Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. केदारेश्वर ग्रामीण विकास प्रतिष्ठान संगमनेर संचलित ढाकणे शैक्षणिक संकुल अंतर्गत Samajbhushan Eknathrao Dhakane College of Engineering, Diploma in Engineering Polytechnic College, Sunitatai Eknathrao Dhakane College of Management, Samarth औद्योगिक प्रशिक्षण संस्था, परिश्रम ज्युनियर कॉलेज यासाठी दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून यासाठी लागणाऱ्या जाहिरात ब्रोशरचं प्रकाशन नाशिक पदवीधरचे आमदार सत्यजित तांबे यांच्या हस्ते पार पडलंय. आमदार सत्यजित तांबे यांनी डॉक्टर एकनाथराव ढाकणे यांच्या घरी सदिच्छा भेट दिली असता आमदार सत्यजित तांबे यांचा सन्मान सत्कार केला गेला, तर या जाहिरात ब्रोशरचं प्रकाशनही केलं गेलं. तसेच ढाकणे शैक्षणिक संकुलाविषयी आमदार तांबे यांनी माहिती जाणून घेतली आणि या शैक्षणिक संकुलाचं कौतुक केलंय.
ग्रामसेवक संघटनेचे राज्याचे अध्यक्ष म्हणून ज्यांनी अनेक वर्ष यशस्वीपणे काम केलं ते आदरणीय एकनाथराव ढाकणे साहेब यांनी शेवगाव, राक्षी तालुका शेवगाव इथे ढाकणे शैक्षणिक संकुलाची स्थापना काही वर्षांपूर्वी केली. जवळजवळ दहा वर्ष या संस्थेला झाले आणि आता ती संस्था दिवसेंदिवस प्रगती करते आहे. आज आपण पाहतो की ग्रामीण भागामध्ये विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची व्यवस्था करण्यासाठी ज्या पद्धतीचं स्वप्न आपल्या पूर्वीच्या सगळ्या लोकांनी पाहिलं, महात्मा ज्योतिबा फुले असतील, कर्मवीर भाऊराव पाटील असतील, वसंतदादा पाटील असतील, वसंतराव नाईक असतील, या सगळ्या लोकांनी ग्रामीण भागात शिक्षण संस्था उभ्या राहिल्या पाहिजे यासाठी एक स्वप्न पाहिलं होतं. बहुजन समाजातले मुलं हे डॉक्टर झाले पाहिजे, इंजिनियर झाले पाहिजे, उच्च शिक्षित झाले पाहिजे, त्यांचं स्वप्न होतं. आणि ढाकणे साहेबांनी ढाकणे शैक्षणिक संकुलाच्या माध्यमातून शेवगाव तालुक्यातल्या राक्षी इथे ही संस्था उभी करून त्याचं स्वप्न साकारण्याचं काम केलेलं आहे. आता तिथे इंजिनिअरिंग कॉलेज आहे, एम बी ए कॉलेज आहे, डिप्लोमा कॉलेज आहे, I T I college आहे, ज्युनियर कॉलेज आहे आणि मोठं असं भव्य दिव्य असं शैक्षणिक संकुल हे शेवगावला तयार झालेले आहे. मी अनेक वेळा जाता येता शेवगावला त्या शैक्षणिक संकुलाला भेट देत असतो. दर्जेदार शिक्षण आणि माफक फीच्या माध्यमातून सामान्य घरातल्या मुलामुलींची व्यवस्था करण्याचा एक प्रयत्न ढाकणे परिवाराने केलेला आहे. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज त्याचं एक प्रकाशन या ठिकाणी आम्ही त्याच्या ब्रोशरचं केलेलं आहे. माझ्या हस्ते त्यांनी त्याचं प्रवेश पुढच्या वर्षीचा जो आहे तो चालू केलेला आहे. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ढाकणे शैक्षणिक संकुलाच्या माध्यमातून अहिल्यानगर जिल्ह्यातीलच नव्हे तर आसपासच्या सगळ्या जिल्ह्यामधील मुलामुलींच्या शिक्षणाची एक चांगली व्यवस्था उपलब्ध होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
केदारेश्वर ग्रामीण विकास प्रतिष्ठान संगमनेर संचलित ढाकणे शैक्षणिक संकुल, राक्षी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर अंतर्गत समाजभूषण एकनाथराव ढाकणे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग ह्या कॅम्पसमध्ये आम्ही वेगवेगळ्या उच्चतंत्र शिक्षणाच्या सोयीसुविधा उपलब्ध केलेल्या आहेत आणि त्यामध्ये प्रामुख्याने पंधरा वर्षापासून डिप्लोमा इंजिनिअरिंग अर्थात पॉलिटेक्निकची शाखा चालू आहे आणि चालू आर्थिक वर्षापासून बी टेक, त्याचबरोबर M B A college, I T I college आणि ज्युनियर कॉलेज अशा या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना, मुलामुलींना उच्च दर्जाचं शिक्षण माफक दरात मिळावं या उद्देश डोळ्यासमोर ठेवून ही संस्था आज कार्यरत आहे. आणि सन दोन हजार पंचवीस सव्वीस करिता आमच्याकडे ज्या विद्यार्थ्यांच्या शाखा आहेत बी टेकच्या आणि पॉलिटेक्निकच्या, त्यांचा प्रवेश घेण्यासाठी त्याचं जे बाउचर माहितीपत्रक आज आम्ही विधान परिषदेचे आमदार महोदय आमदार सत्यजित दादा तांबे, नाशिक पदवीधर मतदारसंघ यांच्या शुभ हस्ते बाउचर प्रकाशित केलेलं असून त्याचं वितरण संपूर्ण जिल्ह्यामध्ये सोशल मीडियाद्वारे, वर्तमानपत्राद्वारे आणि ग्रामस्थांना, विद्यार्थ्यांना वितरित करणार आहोत. उद्देश एकच आहे की कॉलेजची प्रसिद्धी व्हावी, त्या माध्यमातून उच्च दर्जाचं जे शिक्षण सेवा सुविधा निर्माण केलेले आहेत ते एकदा आपण एक वेळ अवश्य भेट द्यावी, पाहावं. आणि बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग अर्थात बी टेक आणि पॉलिटेक्निक आणि एम बी ए कॉलेजसाठी शेवगाव, पाथर्डी, गेवराई, बीड, पैठण किंवा नेवासा किंवा अन्य परिसरातील अहिल्यानगर जिल्ह्यातील, महाराष्ट्रातून विद्यार्थ्यांनी या ठिकाणी प्रवेश घ्यावा आणि आपला प्रवेश निश्चित करावा असं आवाहन संस्थेच्या वतीनं मी या सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना करतो आणि एक वेळ आपण अवश्य भेट द्यावी.
यावेळी आमदार सत्यजित तांबे, ढाकणे शैक्षणिक संकुलचे अध्यक्ष डॉक्टर एकनाथराव ढाकणे, केदारेश्वर ट्रस्टचे विश्वस्त ऋषिकेश ढाकणे, ढाकणे शैक्षणिक संकुलचे मुख्य कार्यकारी अधिकारी doctor Shrikant Dhakane, Mahesh Kumar Phunde, Harsha Dhakane, Ridansh Dhakane, doctor R H Attar, doctor Ambadas Dongre, secretary Jaya Rahane, placement officer Mahesh Markad यांची उपस्थिती होती. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये पंच्याऐंशी हजारच्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये पंचवीस हजारचे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त वीस एप्रिल ते तीस जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. सत्याहत्तर एकोणीस शून्य चार सत्तर शून्य सात, संगमनेर.